आज ही एक मस्त ब्लू साडी, ही मोरपंखी साडी आहे बरं का. तर माझ्या मैत्रिणीनं, मी तुम्हाला म्हटलं होतं की कालच माझी मैत्रीण येणार होती म्हणून गालीचा वगैरे घालून मी घर ठेवलं होतं आणि तिला स्वतःच्या घराला पेंटिंग करायचं होतं म्हणून ती ते घर बघायला आली होती आणि तिनं येताना मला साडी घेऊन आली बरं का. मग आता ती 61चीही म्हणता येईल आणि माझ्या घराची पेंटिंग केलेल्या घराची रेनोव्हेशनची साडीसुद्धा मी म्हणेन तिला. तर ती ही कालच साडी तिनं आणलेली आहे. नेमक्या माझ्या मावशी आल्या होत्या त्यावेळेला ब्लाऊज द्यायला, तर लगेचच मी त्यांना म्हटलं मला आजच्या आज हा ब्लाऊज शिवून द्या. एका दिवसात 24 तासात त्यांनी हा ब्लाऊज शिवून दिला. आणि आज मी जेवायला चाललेली आहे, आमच्या मैत्रिणींचा ग्रुप आहे, तर आम्ही आज जेवायला चाललेलो आहोत. तर मला दाखवायचं होतं की याचं फॅशन सगळंच, म्हणजे ज्वेलरी, फॅशन आणि साडी कशी वाटते सगळंच सांगा. जरा उजेड करू का? हां ठीक आहे. नाही, अंधार झाला, अंधार. ओके. तर अशा पद्धतीने, आणि याचा मागचाही गळा बघा हां. आणि मला हे मी हे जे फुलपाखरू लावलेलं आहे त्या फुलपाखरूसाठी म्हणून मी गजरा घातलेला नाही आहे आज, कारण मला ते फुलपाखरू महत्त्वाचं वाटलं. तर हे फुलपाखरू, हा गळा, हा मस्तपैकी ब्लाऊज माझ्या मावशीने एका दिवसात शिवून दिला आहे. Thanks मावशी. आणि हे कॉपरचं याच्यावर डिझाईन आहे, तर हे कॉपरच्या बांगड्या, कॉपरचं मंगळसूत्र, कॉपरचं कानातलं. आणि जरा बरी आज मी दिसते असं मला वाटते, कारण की आजार, रंगकाम, पुन्हा सुतारकाम ह्या सगळ्यातनं आज जरा निवांत वाटलं आणि म्हटलं की आज जरा छानच जायला पाहिजे आपण, कारण मैत्रिणीनं एवढं कौतुकाने आपलं कौतुक केलेलं आहे, तर आपणही ते दाखवलं पाहिजे की नाही मला खरंच आवडलेलं आहे सगळं. तर आता ह्याचा मी पदरही दाखवते. पदर जरा लहान आला आहे आज, पण कसं असतं की पदर जर का वन टच असा टाकायचा असेल ना, तर पदर मला तरी लहानच काढायला आवडतो, कारण ते झाडत रस्ता झाडत जायची काही गरज नाही आहे. ते सेलिब्रिटींना शोभतं, ते रस्ता झाडतात, पुन्हा ते सगळं स्टेज झाडतात, पुन्हा त्यांच्या मागं धरण्यासाठी माणसं असतात. तर आपल्याला काही गरज नाही आहे रस्ता झाडायची, आमचं गाव स्वच्छ आहे. तर त्यामुळे हे अशा पद्धतीचं हे माझं आज बऱ्याच दिवसांनी मी हा घरगुती फॅशन शो केला, किंवा कसे आपल्याच घरातले दागिने कसे आपण वापरायचे. बोटनेक बघितला का? मला आवडला बरं का, हे मला छान वाटते जरा. जरी उन्हाळा असला तरी मला हा बोटनेक मस्त वाटतोय. तर आज मला खूप छान वाटतंय आणि आजारातनं बाहेर पडण्यासाठी माझ्यासाठी हे आज फार आवश्यक होतं. मी बाहेर जेवायला जाणार आहे, त्या ठिकाणचा व्हिडिओ करायचा प्रयत्न करीन जर का जमला तर. पण थोडं खाणं आणि माफक खाणंच मी करणार आहे, पाणी बरोबर घेऊन जाणार आहे. तर बघा आजचा हा लुक तुम्हाला कसा वाटतोय. आणि आजारी आहे म्हणून आजार आजार म्हणून बसायचं नाही. खरं तर ही साडी जरा टोचकी आहे, टोचकी सगळीकडनं टोचायला लागले का, तर उन्हाळा आहे ना, तर उन्हाळ्यात ह्या साड्या टोचणारच. तर त्यामुळे म्हणून ही साडी टोचकी असं नव्हे, उन्हाळा आहे त्यामुळे तसं वाटतंय. तर ठीक आहे, पण ब्लाऊज मस्त झालेला आहे आणि मला बोटनेक त्यामुळे खूप छान वाटतोय. तुम्हाला कसा वाटतोय?